Maharashtra majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कर्जत शहरात विचित्र अपघाताने खळबळ. टाटा हरिहर गाडीने 5-6 बाईकला दिली धडक. कर्जत शहरातील नगर परिषदेपासून बौद्धवाड्याकडे जाणाऱ्या वळणावर शनिवारी दुपारी झालेल्या एका विचित्र अपघाताने परिसरात एकच खळबळ माजली. सुदैवाने मोठी हानी टाळली असली तरी 5 ते 6 मोटारसायकलींना धडक देत वेगात आलेली टाटा हरिहर गाडी अखेर बौद्धवाडा वस्तीच्या कमानीला जाऊन आदळली. मिळालेल्या माहितीनुसार टाटा हरिहर गाडीचा चालक अचानक ब्रेक न लागल्याने वाहन पूर्णपणे अनियंत्रित झाले. समोरून येणाऱ्या दोन बाईकना गाडीने जोराची धडक दिल्यानंतर चालकाने रिव्हर्स टाकण्याचा प्रयत्न केला आणि त्यात पाठीमागे असलेल्या आणखीन दोन आणि पुढे जोरात जाऊन दोन मोटरसायकली उडवल्या. तत्पश्चात शेवटी कमानीला आढळली. त्यामुळे हा अपघात क्षणोक्षणी विचित्र स्वरूप धारण करत गेला. या गाडीत हायकोर्टाचे ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट संजय खेर आणि स्थानिक वकील राजेंद्र निगुडकर प्रवास करत होते. चालकाच्या चुकीमुळे झालेल्या धडकेत गाडीचा एअरबॅग तात्काळ उघडल्याने दोन्ही वकील गंभीर दुखापतीपासून वाचले आहेत, मात्र त्यांना किरकोळ दुखापत झाली आहे. अपघातात एका पोलीस कर्मचाऱ्याला तसेच जोशना लोभी वय वर्ष 23 यांना दुखापत झालेली असून काही दुचाकीस्वार किरकोळ जखमी झाले आहेत. गाडीने बौद्धवाडा कमानीला दिलेल्या धडकेत कमानीचे किरकोळ नुकसान झालेले आहे. दुपारी साधारण 1:30 वाजता घडलेल्या या अपघातामुळे काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.